नमस्कार मित्रांनो, सध्या TRPच्या काळात TV सिरियलला खूप महत्त्व दिले जात आहे. प्रेक्षकांचा सिरियलला भरभरून प्रतिसाद मिळत आहे. तर सर्वांची सुप्रसिद्ध मालिका म्हणजेच आई कुठे काय करते. तर मित्रांनो, या मालिकेतून सुरेखाताई हे पात्र साकारून आपल्या भेटीस आलेली अभिनेत्री इला भाटे आहे. इला एक भारतीय अभिनेत्री आहे. यांचा जन्म 25 ऑक्टोबर 1997 साली झाला. त्यांनी दामिनी या TV सिरियलपासून अभिनय क्षेत्रात पदार्पण केले. त्यानंतर असंभव, अग्निहोत्र, एका लग्नाची दुसरी गोष्ट, तारे दुरावा, कुलवधू या TV सिरियलमध्ये उत्तम भूमिका साकारल्या. तसेच चित्रपट चिंगी, तानी, बाजी, प्रेमसूत्र यासारख्या चित्रपटात अभिनय केला. अशा हुन्नर आणि कर्तृत्ववान अभिनेत्रीचे पती कोण आहेत, काय करतात ते पाहूया. इला यांनी आपली लग्नाची गाठ उदय भाट यांच्याशी बांधली. उदय भाट एक उत्तम डॉक्टर आहेत. तर मित्रांनो, आई कुठे काय करते ही सिरियल पाहताय का आणि इला भाट यांचे कोणते चित्रपट तुम्ही पाहिलात ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.